सकाळची सुरुवात परमेश्वराच्या नामस्मरणाने आणि मुखदर्शनाने झाले की दिवस किती छान जातो ना. जिओ मार्टवरून हे तीन जाम ऑर्डर केले होते. 100 ग्रॅम इच होते आणि यामध्ये तीन फ्लेवर होते. 60 रुपीजमध्ये मला हे तीन जाम मिळाले, ज्यामध्ये पायनॅपल, मिक्स फ्रूट आणि मँगो फ्लेवर होतं. लोकल मार्केटमधून एक चिनी मातीच्या आणि दोन काचेच्या बरण्या आणल्या होत्या. स्वच्छ घासून पुसून वाळून घेतल्या. मिसळणीच्या डब्यामधले सुद्धा काही मसाले संपले होते, मग ते सुद्धा भरून घेतले होते. इथे मी काश्मीर लाल मिर्च पावडर, आपलं शहाजिरे, त्याचप्रमाणे सफेद तीळ, मोहरी, हळद, नॉर्मल जिरं, हिंग भरून घेतलं. त्यानंतर सगळ्या बरण्या स्वच्छ पुसून ह्यामध्ये मी काळा मसाला, त्यानंतर धना जिरा पावडर संपले होते ती भरून घेतले. सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहे, त्यामुळे मिठाला आणि साखरेला पाणी सुटतं. मग असं तळाला टिश्यू पेपर ठेवला ना की अजिबात मीठ किंवा साखर ओलं होत नाही आणि कोरडं राहतं. टीप कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.